मी मनोज देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी काम करतो राष्ट्रवादी या पक्षात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आता महाराष्ट्र दिन 1 मेला येऊ घातला आहे आणि महाराष्ट्र दिन हा जेव्हा स्थापन झाला, म्हणजे महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली, किती जणांना आपल्या आयुष्याचं बलिदान द्यायला लागलं, तर त्या संदर्भातच ही आम्ही रथयात्रा काढलेली आहे. आज जवळजवळ 65 वर्ष पूर्ण झाले आपल्या महाराष्ट्राला. महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र उभा राहण्यासाठी जे काही गडकिल्ले आहेत, तसंच ज्या काही नद्यांमुळे महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम आहे, जे जे की ज्या ह्या धर्तीमुळे सुजलाम सुफलाम आहे, तसंच जी माती आणि ते पाणी, म्हणजे थोडक्यात जे गडकिल्ले आहे, जिथे शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की जगभरात त्यांच्या इतिहासावर अभ्यास चालला आहे, त्याचप्रमाणे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र जो झाला, त्या नद्यांचं पाणी हे आम्ही ह्या 65 वर्ष महाराष्ट्राला पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त आम्ही संयुक्त महाराष्ट्र गौरव रथयात्रा व कलश यात्रा काढलेली आहे. आज त्या यात्रेचा दुसरा दिवस. सातारा जिल्ह्यात त्यांचं आज आगमन झालं. कराड येथून आम्ही ती यात्रेला सुरुवात केली. <clears throat> आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे ज्यांनी स्थापना करण्यात त्यांचा मोठा हात आहे, असे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या प्रीतिसंगमावरून आम्ही या यात्रेला सुरुवात केली. तिथून यात्रेला सुरुवात करत असताना त्यांच्या घरी व्हिजिट दिली गेली. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेली माती व वेगवेगळ्या नद्यांचं पाणी, जसं की प्रीतीसंगम कराडचं आहे, तिथून कराडमधून यात्रा सुरू झाली आणि ती यात्रा सातारा येथे आली. सातारा येथे संपूर्ण जगाचं म्हटलं तरी चालेल आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून, तसंच यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आमचे जिल्ह्याचे पालक मार्गदर्शक नामदार मकरंद आबा यांच्या हस्ते ह्या यात्रेचा आम्ही शुभारंभ केला. संपूर्ण उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादीमध्ये आहे. राष्ट्रवादी या शब्दातच आम्ही देशाचा आणि राष्ट्राचा विचार करणारी माणसं आणि ह्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्य कसं जगात, भारतात तर एक नंबरला आहे, जगात कसं पुढे जाईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्राची ही मागची संस्कृती, 65 वर्षाचा इतिहास सगळ्यांच्या डोळ्यांसमोर आणावा या दृष्टीने ही रथयात्रा काढली. आता सातारा येथून हीच यात्रा पुढे कवठे येथे जाईल. कवठे येथून नायगावला सावित्रीबाई फुलेंच्या स्मृतीस्थळावर जाईल. तिथून लोणंद मार्गे ते सोलापूरला त्याचं पुढं ठिकाण असेल. आजचा पूर्ण दिवस राष्ट्रवादीच्या सातारा राष्ट्रवादी साजरा करत आहे ही गौरवी रथयात्रा.